कोलकाता रुग्णालय बलात्कार आणि खून प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने पश्चिम बंगाल सरकारवर आज जोरदार ताशेरे ओढले आहेत. FIR एवढ्या उशिरा का दाखल झाला? अनैसर्गिक मृत्यूची नोंद का करण्यात आली? जमावाने रुग्णालयावर हल्ला केला तेव्हा पश्चिम बंगालचे पोलीस काय करत होते? क्राईम सीन सुरक्षित ठेवणं हे पोलिसांचं काम नाहीये का, असा सवाल कोर्टाने केलाय. या संदर्भात कोर्टाने नॅशनल टास्क फोर्सची स्थापना केली. तसंच अशा प्रकरणांना आळा घालण्यासाठी नॅशनल टास्क फोर्सची देखील स्थापना कोर्टाने केली आहे. आंदोलक डॉक्टरांनी कामावर परत यावं असं आवाहन कोर्टाने केलं आहे. आता पुढची सुनावणी ही गुरुवारी पार पडणार आहे. पहाटे गुन्हा समोर आल्यावर ती आत्महत्या होती असं भासवण्याचा प्रयत्न प्राचार्याने केलाय. कोर्टाने ताशेरे मारत काही मुद्दे समोर आणले आहेत. FIR दाखल करण्यात दिरंगाई का केली असाही प्रश्न कोर्टाने विचारलेला आहे. या प्रकरणातल्या सुनावणीमध्ये कोर्टाने कडक शब्दात ताशेरे मारले. पहाटे गुन्हा समोर आल्यावर ती आत्महत्या होती असं भासवण्याचा प्रयत्न प्राचार्यांनी केला. मृत मुलीच्या पालकांना काही तास मृतदेह पाहू दिला नाही. प्राचार्यांना राजीनामा दिल्यावर त्याची नियुक्ती दुसऱ्या कॉलेजमध्ये का करण्यात आली? दुपारी 1 आणि 4:45च्या दरम्यान पोस्टमॉर्टम करण्यात आलं. दुपारी 1 आणि 4:45च्या दरम्यान हे पोस्टमॉर्टम पार पडलं. मुलीचा मृतदेह रात्री 8:30 वाजता पालकांच्या हवाली करण्यात आला. FIR मात्र रात्री 11:45 दाखल करण्यात आला. रुग्णालयातले अधिकारी काय करत होते? बलात्कार आणि खून झाल्याचं पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं, मग रुग्णालयाने FIR दाखल का केला नाही? कॉलेजचे प्राचार्य काय करत होते? ही आत्महत्या आहे हे भासवण्याचा प्रयत्न का केला? असे सगळे प्रश्न कोर्टाने उपस्थित केलेत. नंतर जमावाने रुग्णालयावर हल्ला केला, पोलीस काय करत होते? घटनास्थळाला सुरक्षित ठेवणं ही पोलिसांची जबाबदारी असते. जे रुग्णालयाला सुरक्षित ठेवू शकत नाहीत ते डॉक्टरांना काय सुरक्षित ठेवणार? संबंधित आरजी कार रुग्णालयाची सुरक्षा आम्ही CISFच्या हवाली करत आहोत. कोर्टाने अत्यंत कडक शब्दात या प्रकरणामध्ये ताशेरे ओढलेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.